आणि साहेबांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी आपण सर्वच जण इथं जमलेला आहात. पण महत्वाचा मुद्दा असा आहे, संवाद गृहिणीशी, कुटुंबाच्या केंद्रबिंदूशी. म्हणजे आपण सर्व गृहमंत्री आहात घरचे, तर तुमच्याशी संवाद साधणं किती महत्वाचं आहे तेवढंच गोल करून तुम्ही सगळ्या विषयांवरती बोलला. घरचंही तुमचं असंच असतं, बापू जेवले पाहिजेत, अण्णा जेवले पाहिजेत, ह्यांनी जेवले पाहिजेत, मुलगा जेवला पाहिजे, सगळे जेवले पाहिजेत आणि राहिलं तर मी जेवेन, असं नका ग करू. तुम्ही तुमची काळजी घ्या. तुमच्या केंद्रबिंदूशी संवाद साधण्याचा प्रयत्न पक्ष करता आहे तर तिथून दूर जाऊ नका. तुम्ही बरीच सारी कामं करता आहात पण स्वतःकडे दुर्लक्ष होतं. साहेबांच्या वाढदिवसानिमित्त नवनवीन योजनांनी, नवनवीन गोष्टींनी तुम्ही एकत्र येता, गप्पा होतात, काम होतं, पण स्वतःवरतीही तितकंच लक्ष देणं गरजेचं आहे. मला जाता जाता इतकंच सांगायचं आहे की माझ्याकडे जेवढी 2 मिनिटं आहे त्यातलं 1 मिनिट संपलेलं आहे, 1 मिनिटच राहिलेलं आहे लास्टचं. वेळेलाही तितकंच महत्व द्यायला शिका. Time is more than money. वेळ खूप महत्वाची असते आणि तुम्हाला प्रत्येक वेळी वाटतं की मी त्यांच्यापर्यंत पोहोचायला हवे, मी मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचायला हवे, त्यांच्यापर्यंत. तुम्ही कर्तृत्व आणि काम तुमचं असं ठेवा, मुख्यमंत्री सुद्धा तुमच्यापर्यंत पोहोचतील. राणी बंग असतील, बाबा आमटे असतील, ते कधीही पुरस्कारापर्यंत गेले नाहीत, पण पुरस्कार त्यांच्यापर्यंत आले, तिथं आनंदवन फुललं. म्हणून तुम्ही तुमच्या हृदयातला ठेवा, तुम्ही तुमच्यासाठी जगा आणि तुमच्यातला केंद्रबिंदू जागवायला शिका. स्वतःसाठी जगा आणि मग जगासाठी जगा. माझी वेळ संपलेली आहे आणि आपण संधी दिली, तासगावचं प्रतिनिधित्व म्हणून मी बोललेली आहे. उल्काताई तासगावमध्ये आहेत म्हणून मी त्यांचं प्रतिनिधित्व केलं आणि आपण संधी दिली त्याबद्दल खूप मनापासून आभार. धन्यवाद.
अतिशय सुंदर ताई, time is more than money आपण सिद्ध करून दाखवलं. यानंतर अलका शहा अगदीच.